सहकारी बंधू भगिनी, आताच जामकरांनी सांगितलं की मी चाळीस वर्षाच्या नंतर आलो आहे. मला काही तर पटत नाही, मला आठवत नाही, पण मी अनेकदा जाता येता इथून गेलो असेल. मला असं वाटतं की दोन महिन्याच्या पूर्वीच मी कामलेश्वरला तरी आलो होतो किंवा जात्याचा दौरा. अनेक वर्षापासून आपले संबंध आहेत. एकोणीसशे सदुसष्ट साली मी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेला उभं राहिलो. त्या काळामध्ये तुम्ही लोकांनी मोठ्या मताने मला विजयी केलं. तशी त्या काळातली निवडणूक सोपी नव्हती. सोमेश्वर कारखान्याचे बाबालाल काकडे यांच्या विरुद्ध ती निवडणूक होती. मी कॉलेजमधनं नुकताच बाहेर आलो होतो आणि मोठ्यांशी संघर्ष होता. त्या काळामध्ये कठीण पूल जो आहे त्याच्या वर जाणं तेवढं सोपं असायचं नाही आणि निभूत आणखीन अवघड असायचं. एवढा मोठा संघर्ष होता. पण त्या संघर्षाच्या काळातसुद्धा या तालुक्यातल्या जनतेने आणि विशेषतः त्या काळातल्या तरुण पिढीने मला मोठ्या मताने विजयी केलं. आणि तेव्हापासून आजपर्यंत गेले पन्नास साठ वर्ष कधी महाराष्ट्राच्या विधानसभेला, कधी देशाच्या लोकसभेला, कधी राज्यसभेला, ज्या निवडणुकीला मी उभा आहे त्या निवडणुकीला तुम्ही लोकांनी मला विजयी केलं. त्याचा अपवाद एकदाच आहे की एकदा आता उत्तमराव बोलले त्यांच्या भागातून एकदा मी लोकसभेला उभा होतो माझ्यामध्ये. तेवढं एक जर अपवाद सोडला तर सगळ्या निवडणुका याच भागातनं झाल्या आणि या सगळ्या तुम्ही लोकांनी यशस्वी केल्या. आजची निवडणूक ही सुप्रिया यांची चौथी निवडणूक आहे.
याच्या आधी तीन निवडणुकीत तुम्ही विजय केला आणि परवा झालेली चौथी निवडणूक इथंसुद्धा तुम्ही फार मोठ्या मताने सुप्रियाला विजयी केला. यावेळच्या निवडणुकीकडे सगळ्या देशाचं लक्ष होतं. कुठेही गेलो तर चर्चा असायची, बारामतीला काय होणार, बारामतीला काय होणार. काहींना काळजी वाटत होती, काहींना वाटत होतं व्हावं म्हणून. पण मला खात्री होती की या भागातले तुम्ही सगळे मतदार बंधू भगिनी कुणी किती विरोध केला तर तुम्ही तुमच्या मताचा निर्णय घ्यायची वेळ तुमच्या येईल, त्या मतदान केंद्रात जाल आणि नेमकं कोणतं बटन दाबायचं हे तुम्हाला सांगावं लागत नाही, ते तुम्ही दाबता आणि ते दाबून तुम्ही सुप्रियाला मोठ्या मताने विजयी करा. आत्ताच उत्तमराव सांगत होते की देशाचे प्रधानमंत्री किती मतांनी आले होते. देशाचे प्रधानमंत्री दीड लाख मतांनी निवडून आले आणि सुप्रिया एक लाख आणि चोपन्न हजार मतांनी निवडून आली. याचा अर्थ तुम्ही लोकांनी पंतप्रधानाच्या पेक्षा सुद्धा थोडी जास्त मतं या ठिकाणी देऊन आपल्या उमेदवाराला विजयी केला. निवडणूक झाली. आता दुसरे प्रश्न आहेत. आत्ताचं जे सरकार आहे हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचा विचार न करणार आहे. शेतीमालाच्या किमती, ऊसाची किंमत, सोयाबीनची किंमत, जे काही आपण पिकवतो त्या सगळ्याची किंमत ही कशी वाढवून देता येईल ही जबाबदारी मोदी साहेब आणि त्यांच्या सरकारांची आहे. मोदी साहेब निवडणुकीच्या काळात सांगायचे की माझी गॅरंटी आहे, मोदींची गॅरंटी आहे, पण ती गॅरंटी काही आम्हाला फट दिसली नाही. दिवसेंदिवस साखरेची किंमत कमी कशी करता येईल, ऊसाची किंमत कमी कशी करता येईल, दुधाचे भाव कसे कमी करता येतील, जेणेकरून उत्पादन करणारा, कष्ट करणारा शेतकरी आणि त्याचं कुटुंब हे अडचणीत कसं येईल हा विचार करणाऱ्या लोकांच्या हातात आज देशाची सत्ता आहे.
मोदी साहेब आणि त्यांचे लोक सांगतात की आम्ही खाणाऱ्याचा विचार करतो, पिकवणाऱ्यांचा नाही. माझं त्यांना म्हणणं एकच आहे, उद्या पिकवणारा घरी बसला तर खाणारा काय खाईल? खाणाऱ्याला खायचं असेल त्यालाही खायची व्यवस्था करूया, पण हे कोण करू शकतो जो काळ्या आईची इमान राखून शिवारात राबतो, पीक घेतो, देशाचं अन्नधान्याचं उत्पादन वाढवतो, तोच घटक, तोच माणूस खाणाऱ्याच्या हिताची जपणूक हा करू शकतो. आपण दुधाचा धंदा वाढवला. आज दुधाचा धंदा तुमच्यापैकी दूध सोसायटीत दूध घालणारे कुणी आहेत का? कुणी हात वर करा. आहेत, बरेच आहेत. आता दुधाचा चारा, दुधा गाईचा चारा, गाईचं खाद्य, या सगळ्या गोष्टी दिवसेंदिवस वाढत व्हायला लागल्या. महागाई त्याची आहे आणि दुधाची किंमत वाढत नाही. राज्य सरकारने जाहीर केलं की आम्ही लिटरला आणखीन पाच रुपये देणार आहोत. अजून ते पाच रुपये मिळाले नाही. जाहिरात केली पण दुधाची किंमत वाढत नाही आणि त्याचा परिणाम आज दुधाचा धंदा हा न परवडणारा झालेला आहे. आणि हे सगळं चित्र बदलायचं असेल तर राज्याची सत्ता ही सुद्धा आली पाहिजे. शेवटी राज्य चालवायचा अधिकार हा तुम्ही द्यायला पाहिजे आणि हे काम उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचे आणि त्यासाठी ही निवडणूक आहे. मी तुम्हाला एका गोष्टीची खात्री देतो, तुम्ही लोकसभेला जसं मतदान केलं तोच विचार तुम्ही राज्य विधानसभेला करा. उद्याच्या विधानसभेच्या निकालातून आपण सर्व महाराष्ट्राचं राज्य बदलू, महाराष्ट्राची सत्ता आपण बदलू आणि शेवटच्या माणसाच्या हिताच्यासाठी या सत्तेचा वापर कसा करायचा हा इतिहास आपण तयार करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. निवडणुकीचं तुम्ही काम चोख केलं, काही सांगावं लागलं नाही, मला यावं लागलं नाही. याच्या आधीच्या निवडणुकीतसुद्धा मी कधी आलो नसेल, पण तुम्ही तुमचं काम नेहमीच चांगलं करता. हे सगळं तुमचं जे ऋण आहे ते माझ्या कायमच्या लक्षात राहतं. मी तुम्हाला एवढीच खात्री देतो की या भागाच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या शेतकरी समाजाच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी जे जे काही करावं लागेल तेवढा एकच कार्यक्रम हा माझ्याकडून होईल, एवढीच खात्री या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि पुढच्या गावाला जायला तुमची परवानगी घेतो.